आता आपल्या खास क्षणांसाठी मिळतील अस्सल आणि पारंपरिक पेहराव. महिलांना साजेसा Indo western premium clothing brand Radvi, जिथं तुम्ही मूळ चंदेरीपासून लिनन पर्यंत प्रत्येक भारतीय वस्त्रातील पेहराव खरेदी करू शकता. म्हणूनच आजच आमच्या ऑफिशियल वेबसाईटला भेट द्या. जिथं परंपरेचा साज, तिथं रादवी तुमच्यासाठी खास.
नमस्कार, मी साक्षी पांचाळ News Uncut आपलं स्वागत करते. पाहूयात पुण्यातील काही महत्त्वाच्या घडामोडी. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पुण्यात माजी मंत्री तानाजी सावंत यांची भेट घेतली, ज्यामुळे मंत्रिमंडळात फेरबदलाची आणि सावंत यांच्या संभाव्य पुनरागमनाची चर्चा सुरू झाली आहे. पुणे आणि परिसरातील वाढत्या वाहतूक कोंडीवर उपाय म्हणून उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्याकडे पुणे जिल्ह्यातून जाणाऱ्या नाशिक फाटा ते खेड, हडपसर ते यवत आणि तळेगाव चाकण शिक्रापूर या तीन राष्ट्रीय महामार्गांच्या रुंदीकरणाची मागणी केली आहे. यामुळे पुणेकरांना वाहतूक कोंडीतून मोठा दिलासा मिळण्याची शक्यता आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्या सुप्रिया सुळे यांनी कारगिल युद्धात देशासाठी लढलेल्या हकीमुद्दीन शेख यांच्या कुटुंबाला पुणे पोलिसांनी आणि काही अज्ञात व्यक्तींनी नागरिकत्व सिद्ध करण्यासाठी कथितपणे त्रास दिल्याप्रकरणी कठोर कारवाईची मागणी केली आहे. खराडीतील ड्रग्ज पार्टी प्रकरणात एकनाथ खडसे यांचे जावई डॉक्टर प्रांजल खेवलकर यांच्यासह 5 जणांच्या पोलीस कोठडीत वाढ झाली आहे. मात्र ड्रग्ज पुरवणारा मुख्य पेडलर अजून देखील फरारच आहे. पोलिसांना आरोपींच्या मोबाईलमधून पार्टीचे फोटो, व्हिडिओ आणि चॅट सापडलेत. तसेच या हॉटेलमध्ये यापूर्वीही अशा पार्ट्या झाल्याचं समोर आलंय. पोलीस या प्रकरणाचा कसून तपास करतायत. तरुण वयात इतिहास संशोधनाचा बाबासाहेबांचा वसा समर्थपणे पुढे चालवणारे डॉक्टर केदार फाळके यांना बाबासाहेबांच्या वडिलांच्या नावे दिली जाणारी श्रीमंत मोरेश्वर बळवंत पुरंदरे शिष्यवृत्ती प्रदान करण्यात आली आहे. वरिष्ठ पोलीस निरीक्षक दया नायक यांच्यासह अन्य तिघांना महाराष्ट्र गृह मंत्रालयाने ACP पदी बढती दिली आहे. याआधी नायक एन्काउंटर स्पेशलिस्ट म्हणून ओळखले जायचे आणि त्यांनी 86 एन्काउंटर देखील केले. पुण्यातील हिंजवडी IT हबला पायाभूत सुविधांच्या अनेक समस्यांचा सामना करावा लागतोय, ज्यामुळे काही IT कंपन्या बंगळुरू आणि हैदराबादला जाण्याची धमकी देत आहेत. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी परिस्थिती सुधारली नाही तर हिंजवडी IT park हलवण्याचा इशारा देखील दिलाय.
गणेश उत्सवातील टिळक रस्त्यावरील विसर्जन मिरवणूक वेळेआधी संपवण्यासाठी पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी मोठा मास्टर प्लॅन जाहीर केलाय. वाहतूक कोंडी टाळण्यासाठी पूरम चौकात योग्य नियोजन, टप्प्याटप्प्याने मंडळ सोडणे आणि टिळक रस्त्यावर स्वतंत्र विसर्जन हौद उपलब्ध करणे यांसारख्या उपाययोजनांवर भर दिला जाणार आहे. पुणे जिल्ह्यात वनक्षेत्रातील पर्यटन स्थळांचा सर्वांगीण विकास केल्यास पर्यटनाला मोठी चालना मिळेल. त्याच दृष्टीने वन विभागाअंतर्गत राजगड तसंच अन्य किल्ले, जुन्नर वन विभागाअंतर्गत विविध घाट, धबधबे, डोंगर आदींच्या ठिकाणी पर्यटनासाठी विविध सुविधा पर्यावरणपूरक पद्धतीने विकसित करण्याबाबत आराखडा सादर करावा असे निर्देश जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी दिले. पुणे शहरातील 100हून अधिक स्पा सेंटर्सच्या नावाखाली वेश्याव्यवसाय चालवणाऱ्या धनराज, प्रिया आणि अनुज या त्रिकुटावर आता मकोका कायद्याअंतर्गत कारवाईची तयारी सुरू झाली आहे. पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी या टोळीला नेस्तनाबूत करण्याचं खुलं आव्हान दिलं असून कारवाई करणाऱ्या अधिकाऱ्यांसाठी बक्षीस देखील जाहीर केलंय. या बातमीसह आपण पुणे कनेक्टमध्ये इथेच थांबूयात. पुण्यातील ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा News Uncut.